कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा Meena Dede. बघा आंबे किती लागल्यात. शेताचा जरा आलो शेतात फिरायला. बघा किती आंबे लागल्यात. हे बघा गच्च भरले आणि एकदम खाली असं. हे बघा गच्च भरले, छान असं फळं लागलेत आंब्याचे. फुल आंबा भरलेला आहे. छान छान वाटतं शेतात येऊन. बघा इकडे ज्वारी आहे, ही गहू आहेत. खूप छान असं बघण्यासारखं असतं. मुंबईवरून आल्यावर शेतात यायची मजा चालक असते. शेतातलं सगळं वातावरण बघायची. बोरीचे झाडं, लिंबाचे, आंब्याचे, सर्व काय खाण्यासारखं आहे. थोडे आंबे लहान आहेत अजून, अजून 15 दिवसांना भरपूर मोठे होतील. तर आम्ही मुंबईला जाऊ. इकडं आहे लिंबूचं झाड, त्याला पण लिंबू आहेत, बघूया आपण. हे बघा, हे आहे लिंबोणीचं झाड. आता मी बघते बसून लिंबू आहेत का. बापरे, छोटे छोटे आहेत लिंबू. लिंबू काही मोठे नाही आहेत, छोटेसे लागलेत. छोटेच तोडते का?
नाही, पानं घेते मी तिला.
कशाला?
लेमन टीला लागतात तिला.
कवा जाणार आहे मी बस. बारीक लागलेत अजून, मोठे नाही ते जास्त.
हाय पण वरी आहेत आता, हात नाही पुरत पुरत तेवढं.
नाही पिवळ.
नाही.
पाला कशाला तर लागतंय मग.
चायमध्ये.
मोवा.